आदिवासी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी महाराष्ट्र आदिवासी पब्लिक स्कूल सोसायटीच्या एकलव्य मॉडेल निवासी शाळेतर्फे नृत्य कार्यक्रमाचे आयोजन रावसाहेब थोरात सभागृहात करण्यात आले होते. यावेळी आलेल्या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. सदर कार्यक्रमास आदिवासी विकास भवन आयुक्त डॉक्टर किरण कुलकर्णी, आदिवासी विकास भवन मुंबईच्या प्रधान सचिव मनीषा वर्मा, आदिवासी विकास भवनचे उपायुक्त अविनाश चव्हाण, लामेश सलामे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस भुवनेश्वरी, अप्पर आयुक्त गिरीश सरोदे, आंतरराष्ट्रीय धावपटू कविता राऊत आदी उपस्थित होते. या सांस्कृतिक महोत्सवात एकूण 16 एकलव्य शाळेतील 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी मनोरंजक नृत्य सादर केले.
अगाध महिमा तुझी माऊली मारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली मारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळ आला रे.
धीमा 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 मारी तेरी चुनरिया.
यावेळी सुनील भाकरे यांनी अधिक माहिती दिली.
मधून साधारणतः 320 विद्यार्थी यामध्ये आज येथे आलेले आहेत आणि आपल्या वेगवेगळ्या कला ते येथे सादर करत आहेत. गायनाचे असतील, नृत्याचे असतील, म्हणजे त्यामध्ये दोन्ही आहेत, ग्रुप डान्स आहेत, सोलो डान्स आहेत, ग्रुप सॉन्ग, सोलो सॉन्ग आहेत आणि अत्यंत चांगल्या रीतीने आयोजन केलेलं आहे. सर्वांचं सहकार्य याच्यासाठी लाभलेलं आहे. सर्व अधिकारी वर्ग असतील किंवा आदिवासी विभागाचे इतर मंत्रालयातील असतील, सर्वांनी जातीने या कार्यक्रमास उपस्थिती लावलेली आहे. तसेच आज सर्व विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसतो आहे की असे कार्यक्रमामुळे त्यांच्यात असलेले जे कलागुण आहेत त्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळते आणि याच्यामधून निवडले जाणारे 3 संघ हे भारताच्या म्हणजे एकूण ज्या 462 एकलव्य आहेत त्यासाठी हे सहभागी होतील. महाराष्ट्राचे 3 संघ जाणार आहेत, 3 संघ नृत्याचे जातील आणि 3 संघ गायनाचे जातील. तर त्यासाठी या आज येथे परीक्षणही होत आहे. परीक्षणानंतर 3 संघ पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक जाहीर होईल. तर सर्वांचे आभार मानतो. मीडिया असतील, पोलीस कर्मचारी, रेव्हेन्यू डिपार्टमेंट आणि आदिवासी विभाग या सर्वांचे आभार. धन्यवाद.
प्राचार्य सुरेश देवरे यांनी देखील आपलं मनोगत व्यक्त केले.
ज्या ठिकाणी एकलव्य model residential school Peth road Nashik यांच्या विद्यमाने महाराष्ट्र ट्रायबल पब्लिक स्कूल सोसायटी संचलित एकलव्य model residential school Nagpur, Nashik, Thane, Amravati या कार्यक्षेत्रातील एकलव्य रेसिडेन्शियल स्कूल 16 विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी आपले कलागुण सादर करीत आहेत. नृत्य व गायन स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या आहेत. अतिशय अप्रतिम पद्धतीनं हे विद्यार्थी आपले कलागुण प्रदर्शित करीत आहेत आणि कदाचित या विद्यालयातील विद्यार्थीच भविष्यातील चांगले कलाकार आपले भविष्य त्या ठिकाणी घडवू शकतील अशी शासनाची एक भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं विद्यार्थी आणि माझे सर्व शिक्षक सहकारी अतिशय मेहनत घेत आहेत. परंतु या विद्यार्थ्यांना एक राष्ट्रीय स्तरावर एक व्यासपीठ मिळावं असा एक शासनाचा एक उपक्रम आहे. नोव्हेंबर अखेर होणाऱ्या भारतभर एकलव्य निवासी शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी हा एक नृत्य व गायन स्पर्धेचा कार्यक्रम राजस्थान येथील नोव्हेंबर अखेर होणार आहे आणि त्याचीही तयारी, राज्यस्तरावरची तयारी आणि राज्यस्तरावरच्या या नृत्य व गायन स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जात आहेत. अतिशय अप्रतिम पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांचा पोशाख, त्यांचा प्रवेश, त्यानंतर त्यांची एक थीम, त्यांची संकल्पना, त्यांचं सादरीकरण, या सगळ्या कलागुणांचं प्रेझेंटेशन सादरी करण्याचा प्रयत्न विद्यार्थी करीत आहेत आणि हा स्तुत्य उपक्रम निश्चितच याच्यात आम्ही माझे विद्यार्थी आणि शिक्षक सहकारी यशस्वी होतील अशी मला आशा आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमास परीक्षक रवींद्र कदम, रंजना परदेशी, एकता दीक्षित यांनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातील इतर एकलव्य शाळेतील निवडक विद्यार्थी तसेच शाळेतील शिक्षक कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील भाकरे यांनी केलं, तर कार्यक्रमाची सांगता इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या मनोरंजक नृत्याने झाली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास पाटील, नाशिक.